नमस्कार. गेल्या काही काळापासून महाराष्ट्रातील सरकार हे जनतेसाठी नाही तर फक्त आणि फक्त खुर्चीसाठी आहे आणि यावर पुन्हा पुन्हा शिक्कामोर्तब झालेला आहे. अनेक घटना हे सगळं दाखवणाऱ्या समोर आलेल्या आहेत. अहो, घाणेरडं राजकारण करायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची यापेक्षा दुसरं काहीही महाराष्ट्रात पाहायला मिळत नाही. सामान्य जनतेला हे सगळं दिसतंय, हो सगळं दिसतंय, कळतंय, पण सध्या तरी तो काही करू शकत नाही ना. हतबल होऊन तो हे सगळं पाहत आहे. सोशल मीडियावरून देखील तो संताप व्यक्त करतो आहे आणि त्याचबरोबर निवडणुकीची देखील वाट पाहतो आहे. कारण या मंडळींना खरा धडा शिकवण्याची वेळ म्हणजे निवडणूकच असते ना. त्यावेळी जे करायचं ते जनता करीलच, पण आता मात्र डोळे उघडण्याची वेळ आलेली आहे. जनतेचा पैशाचा जो चुराडा होतोय तो पाहून डोळे पांढरे देखील व्हायची वेळ आली आहे. अहो, प्रचंड वादात सापडलेली लाडकी बहीण योजना केवळ आणि केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणली आहे. हे आता काय हो, शेंबड्या पोरालाही कळायला लागलेलं आहे. अशा योजना आणणं, त्या राबवणं किंवा अशा योजनांसाठी जो खर्च करणं अर्थात हा सरकारचा अधिकार आहे. पण आमच्या पैशाची उधळण करतात तेव्हा सरकारला जाब विचारायचा तुम्हा आम्हा नागरिकांना देखील अधिकार आहे. अहो, काय चाललंय पहा. फुकटचे पैसे वाटण्याची योजना तर आणलीच आहे, आता त्या योजनेची म्हणजे अप्रत्यक्ष सरकारची प्रसिद्धी करण्यासाठी जवळपास दोनशे कोटी रुपयांचा चुराडा केला जाणार आहे. अहो, कोणाचे आहेत हे दोनशे कोटी? सरकारच्या मालकीचे की तुमच्या आमच्या खिशातले? निवडणूक आली की सरकार अमाप पैसा केवळ जाहिरातीवर म्हणजे प्रसिद्धीवर खर्च करीत आहे. कोणाच्या फायद्यासाठी होतो हा खर्च? पैसा जनतेचा आणि याचे लाभार्थी कोण? अहो, कधीतरी याचा विचार करायला हवा. कधीतरी हे डोळे उघडून नीट पाहायला पाहिजे नको? माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत यशस्वी करण्याचा चंग राज्यातील महायुती सरकारने बांधला आहे. आता या योजनेत आत्तापर्यंत एक पूर्णांक सहा कोटी महिलांनी नोंदणी केलेली आहे. आता या योजनेच्या केवळ प्रसिद्धीसाठी राज्य सरकारकडून दोनशे कोटी रुपयांचा चुराडा करण्यात येणार आहे. अहो, अवघ्या तीस दिवसात तब्बल दोनशे कोटींचा चुराडा करण्याचा धक्कादायक घाट आता महायुती सरकारनं घातला आहे. लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी राज्य सरकारनं एकशे नव्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता देखील देऊन टाकली आहे. त्याबाबतचं जी आर म्हणजे शासन निर्णय पंधरा ऑगस्ट रोजी सार्वजनिक सुट्टी असतानाही जारी करण्यात आला आहे.
या योजनेसाठी जाहिरातीचा धमाका उडवून दिला जाणार आहे. म्हणजे ध्वनी, ध्वनिचित्र, मुद्रित आणि बॅनर आदी विविध प्रकारे या योजनेची जाहिरात केली जाणार आहे. या योजनेसाठी तीस दिवसात हे दोनशे कोटी खर्च केले जातील. म्हणजेच प्रत्येक दिवशी या जाहिरातबाजीवर सहा पूर्णांक सहासष्ट कोटी रुपये खर्च होणार आहेत. मित्रांनो, अहो डोळे उघडा, कोणाचे आहेत हे पैसे? कोणाची होती जाहिरात आणि कोणाची होती लूट? माझी लाडकी बहीण ही योजना राज्यभर चर्चेचा विषय बनली आहे. त्यामुळे ही मोठी रक्कम जाहिरातीसाठी खर्च केली जाईल. वेगवेगळ्या व्यासपीठावरून होणारी तोंडी प्रसिद्धी आणि सततच्या बातम्या या योजनेत एक पूर्णांक सहा कोटी अर्ज मिळाले आहेत या बातम्यामुळं, असं सांगण्यात येत आहे. सरकारच्या अपेक्षेप्रमाणे या योजनेला प्रतिसाद मिळाला आहे. साहजिक आहे, फुकटचे पैसे मिळत आहेत म्हटल्यानंतर जनतेत देखील याची चर्चा होतच आहे. या योजनेसाठी वर्षाला शेहेचाळीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. राज्यावर सध्या साडेसात लाख कोटी रुपयाचा कर्जाचा बोजा आहे, म्हणजे तुमच्या आमच्या डोक्यावर. राज्याची वित्तीय तूट दोन लाख कोटी रुपयांच्या घरात पोहोचली आहे, असा इशारा राज्याच्याच अर्थ खात्यानं दिलेला आहे. तसं लाडकी बहीण योजनेसाठी अनेक खात्यांना त्यांच्या अर्थसंकल्पीय तरतुदीची मागणी करू नये असं बजावण्यात आलेलं आहे. म्हणजे असं समजतंय तरी, म्हणजे आता कुठल्याही विभागाला काम करण्यासाठी पैसा नाही, याचाच अर्थ महाराष्ट्राच्या विकासासाठी पैसा मिळणार नाही, तो सगळा पैसा फुकटच्या फौजदारीसाठी वळवला जाणार आहे. आधीच महाराष्ट्र कर्जबाजारी, कर्जबा कर्जाचा एवढा मोठा डोंगर आणि त्यामध्ये ही पैशाची उधळण. अहो पंचवीस कोटी रुपये केवळ खाजगी होर्डिंगवर, साडेआठ कोटी रुपये बेस्टच्या विजेच्या खांबावर जाहिरात करण्यासाठी, चार कोटी रुपये जाहिरात बनविण्यासाठी, तर पाच कोटी रुपये खाजगी वृत्तवाहिन्या आणि मनोरंजन वाहिन्या रेडिओवर खर्च केले जाणार आहेत. स्थानिक केबल नेटवर्कवर सहा कोटी रुपये खर्च होणार आहेत. तसंच खास परिसंवाद आयोजित केले जाणार आहेत या योजनेच्या जाहिरातबाजीसाठी, प्रसिद्धीसाठी. त्यासाठी देखील दोन कोटी तर चार कोटी रुपये मोबाईल स्टॉल आणि किऑस्कसाठी खर्च केले जाणार आहेत. विशेष म्हणजे हे नीट लक्षात घ्या, ही योजना गरीब आणि गरजू महिलांसाठी असल्याचं जाहीर तर होत आहे, मात्र त्याची जाहिरात विमानतळ, खाजगी निवासी संकुलात केली जाईल. Social media, chatbot, digital media, O T T आणि ए आय तंत्रज्ञानासाठी विशेष निधी राखून देखील ठेवण्यात आलेला आहे.
आता गर्भ ग-, गरीब गरजू बहीण रानात राबते आणि तिच्यासाठी जाहिरात कुठं? विमानतळावर, बेस्टच्या विजेच्या खांबावर. राज्य सरकारनं नुकतंच महायुती सरकारच्या विविध समाज कल्याण योजनांच्या प्रसिद्धीसाठी अंदाजे दोनशे सत्तर कोटी रुपये खर्च करण्याच्या योजनेला तर मान्यता दिलेलीही आहे. आता या निर्णयावर विरोधी पक्षांनी जोरदार टीका केलेली आहे. अहो, सामान्य माणूस देखील हे सगळं पाहून हतबल होत आहे, हतबल होऊनच हे सगळं पाहत आहे. शेतकरी आयुष्य संपवतोय, तरुण नोकरी मिळवण्यासाठी जीवाचं रान करतोय हो. सरकार मात्र जनतेच्या पैशावर आपली प्रसिद्धी करून घेतंय, केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकांची, जनतेची मतं आपल्याकडे कशी आकर्षित होतील यासाठी. अहो, शेतकऱ्याला द्यायला पैसा नाही, पण बढाईसाठी भरमसाठ खर्च केला जात असल्याची टीका विरोधी पक्षाकडून होऊ लागली आहे. सरकारने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, युवकांना नोकऱ्या द्यायला पैसे नाहीत, मात्र स्वतःची बढाई मारण्यासाठी जाहिरातीवर भरमसाठ असा खर्च सुरू आहे, अशी टीका विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. सामान्य माणूस देखील संतापलेला आहे या सगळ्या उधळपट्टीवर. दिल्लीत बसलेल्या सरदारांना खुश ठेवण्यासाठी आधीच महाराष्ट्र गहाण ठेवलेला आहे. येणाऱ्या विधानसभेत मतांसाठी महायुतीतील तीनही पक्ष मिळून महाराष्ट्र विकायलाही कमी करणार नाहीत, असं वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. सामान्य माणसाने आता हे पाहून डोळे आणि कान बंद करू नयेत. उघड्या डोळ्यांनी हे पाहण्यापेक्षा आता तिसरा डोळा उघडण्याची वेळ आलेली आहे. तिसरा डोळा उघडण्याची गरज निर्माण झालेली आहे. अहो, जनतेच्या घामाचा पैसा असा चमकोगिरीसाठी वापरला जात असल्यानं तुम्हाला नाही का हो संताप येत? नक्कीच येत असेल. तुमचा संताप आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करा. आणि हो, आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.